निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज Rajsatta News.
पंचवीस वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक दोन साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
सर्वसामान्य कुटुंबातले आपले मित्र माननीय आमदार अमोलजी खताळ यांचं सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आज अमोलचा हा विजय अनेक लोकांचा आणि अनेक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वर्षानुवर्ष झालेल्या संघर्षाचे यश आहे. कैलासवासी संभाजीराजे थोरात, माननीय श्री वसंतरावजी गुंजाळ, माननीय ॲडव्होकेट बापूसाहेबजी गुळवे, माननीय दिलीपराव शिंदे, माननीय आबासाहेब थोरात, माननीय डॉक्टर इतापे, माननीय डॉक्टर डेरे, माननीय राजेशजी चौधरी, माननीय जनाजी आहेर, माननीय साहेबरावजी नवले, माननीय बाबासाहेबजी कुटे, या सर्व नेत्यांच्या अनेक वर्षाच्या परिश्रमाचं फळ आणि या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य युवकांचं, या संगमनेर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींचं आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि त्याचा त्याग, या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस पाहायला मिळालेला आहे. हे कुठलं एकट्याचं यश नाही, हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश सुजय विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. आज आपण जे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये, समोर इथं बसलेला प्रत्येक माणूस.
या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. तिथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि ती किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळ आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं, तो उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही कोणीही अमोल खताळ यांना जे आपण नावी वर्ष नावाने हाक मारली, आपण काय म्हणतो, अमोल भाऊ, कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच पाच वर्ष आपल्या ठेवायचा. इथं कोणी साहेब नाही, इथं कोणी तुमच्यावरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. इथं ना सुजय विखे साहेब आहेत, ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेले कोणी साहेब आहेत. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत, हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोल मला आता मुंबईला जायचं, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे. आणि ही एक सगळ्यात महत्वाची लगेच मित्र असतील, थोडं बसून घ्या ताई, थोडं बाजूला बसून घ्या थोडा वेळ. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण त्या प्रश्नाची सोडवणूक टप्प्याटप्प्याने करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही उद्याच मी आणि अमोल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या वर्षभरामधल्या कुठल्याही कॅबिनेटमध्ये पठार भागावर उपसा जलसिंचन योजना आणण्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहणार. काम कसं केलं जातं, काम कसं केलं गेलं पाहिजे हे या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये संगमनेरच्या प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेल्या प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे आपलं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचं संगमनेर आहे. आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये सत्तर टक्के भाग हा जिल्हा भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेंची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. एवढंच नाही, पण यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद आहेत. अनेक अनेक लोकांना वाटतं अनेक लोकांना वाटतं की याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज संगमनेरच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये त्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथं यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ही सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त डोलचं काम करेल, घरकुलचं काम करेल, स्वस्त धान्य देण्याचं काम करेल, तो यापुढे संगमनेरच्या प्रत्येक निवडणुकीचा उमेदवार राहणार. तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून काळजी करायची गरज नाही. तुमचे वडील कुठे संचालक नसतील, तुमचा भाऊ कुठे ठेकेदार असेल, पण जर तुम्ही गरिबांसाठी पळत असाल तर सुजय विखे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहणार.
शब्द तुम्हाला देतो. आपल्याला पैसे वगैरे पैशाची आपल्याला गरज नाही. तुम्ही पैशाची काळजी करू नका. सरकार आपलं आहे. यापुढे पाच वर्ष या महायुतीच्या सरकारमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये विकासाच्या.